तर अ, नमस्कार मंडळी. तर अ, हे बघा, विहिरीची सुरुवात करताना आधी हे चुन्याने पूर्ण एक मोठा वर्तुळ, सर्कल, राऊंड जे काय आहे ते पूर्ण आखून घेतला होता. म्हणजे जे सी बी बरोबर तेवढ्या याच्यात काम करतं आणि अशी सुरुवात झाली. खूप कठीण काम आहे हे, जे लोकं घेऊन करतात ना हे कामं, हे खूप कठीण आहे, भयानक. म्हणजे त्यांचे हात बघित बघसाल तुम्ही तर तुम्हाला कळेल. आणि असं फायनली मागच्या गुरुवारी अ, पाणी लागलं होतं विहिरीला. तर बघू शकता तुम्ही, असं त्यातलं जे काही गाळ वगैरे ते पूर्ण काढून बाजूला टाकणं चालू होता. आणि बऱ्यापैकी पाणी लागलं होतं, पाणी गढूळ होतं. पाणी लागल्यानंतर अ, त्याच्या गावामध्ये मारुतीला, हनुमानाच्या मंदिरात वगैरे ते पाणी द्यावं लागतं असं तसं. तर अ, याचे मी शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेला आहे की म्हणजे सुरुवात कशी झाली ते शेवटपर्यंतचं सगळं काही. तर अ, बघू शकता, खूप मोठी गोष्ट आहे ही. म्हणजे की मला असं वाटत होतं की खूप दिवस लागतात विहीर खंदायला वगैरे असं तसं, पण आता टेक्नॉलॉजी वगैरे एवढी फास्ट झालेली आहे ना सगळ्या गोष्टी की म्हणजे लवकरात लवकर होऊन जातं. आमचे तर आठ दिवसात पूर्ण विहीर, पन्नास फूट विहीर त्यांनी पूर्ण ओके करून दिली. तर अ, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इथं हे पूर्ण काढणं चालू आहे. त्यानंतर अ, हे पूर्ण साफ केल्यानंतर याच्यातलं जे काही पाणी होतं ते पूर्ण गढूळच होतं, पण आता देवाला तर न्यायचं होतं म्हणून मग ते पाणी तसं गढूळ काढलं, ते तसंच ठेवलं पाणी बाजूला एका ठिकाणी आणि ऑटोमॅटिक त्याच्यातली जी काही माती वगैरे गाळ वगैरे तो शांत खाली बसला आणि मग वरचं जे पाणी होतं ते पाणी चांगलं पाणी होतं. तर मग ते पाणी आम्ही घेतलं एका गरडीमध्ये. त्याच्यानंतर विहिरीच्या ठिकाणी नारळ वगैरे फोडून अगरबत्ती गुलाल वगैरे लावून इथंसुद्धा पूजा केली आणि गावात जाऊन पण पूजा वगैरे करावं लागते त्याची. तर अ, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे पाणी लागलं होतं. खूप भारी वाटतं, म्हणजे आपण <laughs> चाळीस तीस पस्तीस फुटापर्यंत, तीस फुटाला पाणी लागलं होतं या विहिरीला. तर आपण खोदकाम खोदकाम करतोय आणि अचानक पाणी दिसतं तर अ, खूप भारी वाटतं. हे तुम्ही पण म्हणजे विचार करू शकता कसं वाटत असेल तर. तर अ, हे बघू शकता, या लोकांची पण खरंच खूप कमाल आहे, हे जे कामं करतात त्या कामाची. तर अ, अशा प्रकारे इथं पाणी लागल्यानंतर ते पाणी घेतलं आम्ही, देवाला वगैरे पाणी दिलं. त्याच्यानंतर अ, शेवटी व्हिडिओ बघताना शेवटी बघसाल किंवा आत्ताचा मी जो शॉर्ट्स टाकून तुम्ही बघून आला असेल किंवा बघसाल तो शॉर्ट्स पण बघा, त्याच्यात तुम्ही पाण्याचा कलर बघा. खरंच निसर्गाची किमया, जो चमत्कार आहे ना तो खूप भारी आहे. म्हणजे एवढ्या जमिनीच्या खोल एवढं शुद्ध आणि चांगलं पाणी. तर हे आमच्या गावाचे मारुतीराय आहे, ते मारुतीचं मंदिर आहे. तर इथं येऊन देवाला आंघोळ वगैरे घातली ते त्या पाण्याने. आणि तर चला, अशाच तुम्हाला म्हणजे एवढे काही भारी राहत नाही माझे व्हिडिओ, पण जर आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक पण नक्की करा आणि माझे शॉर्ट्ससुद्धा नक्की बघत जा, कारण मी रोज एक शॉर्ट टाकत असतो. आणि मी जेवढे शॉर्ट्स आतापर्यंत टाकले त्याच्या हिशोबाने जर बघायला गेलं तर माझे सबस्क्रायबर खूप कमी आहे. तर ठीक आहे, हळूहळू वाढतील, तर तुम्हीसुद्धा ते वाढवण्यासाठी मदत करा. हे बघा, बघू शकता तुम्ही पाण्याचा कलर कसला भारी यार, वाव, म्हणजे खरंच खूप भारी. तर तुम्हाला सुद्धा कसं वाटलं हे विहिरीची सुरुवात ते शेवट हे सुद्धा नक्की सांगा.